तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय, महाकुंभासाठी प्रयागराजला यायचं असेल तर इथेपर्यंत पोहोचण्याचा रूट काय आणि इथे येण्यासाठी किती खर्च लागेल? तर रामकृष्ण हरी मंडळी, माझं नाव किशोरी. जर तुम्ही माझा Instagram handle explore with Kishori follow करत असाल तर तुम्हाला माहिती असेल की गेल्या काही दिवसांपासून मी महाकुंभ दरम्यान प्रयागराजला होते आणि इथले इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. साधारण 12 जानेवारीपासून 18 जानेवारीपर्यंत मी प्रयागराजला आले होते आणि काही कारणांनी मी परत मुंबईला गेले आणि आता परत प्रयागराजला आलेले आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय की इथे आम्हाला एकदा प्रयागराजला येण्यासाठी तिकीट भेटत नाहीये आणि तुम्ही दोन दोन वेळा हे मॅनेज कसं केलं? हीच इन्फॉर्मेशन मी ह्या व्हिडिओमध्ये आज कव्हर करणार आहे. ह्याच पद्धतीने मी दोन ऑलरेडी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज युट्यूबवरती अपलोड केलेले आहेत. पहिला व्हिडिओ म्हणजे एक्सप्लोरिंग स्टेज ड्युरिंग महाकुंभ, म्हणजे महाकुंभ दरम्यान प्रयागराजमध्ये राहण्याच्या काय काय सोयी उपलब्ध आहेत त्याचा मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. आणि दुसरं म्हणजे जर तुम्ही प्रयागराजला येण्याची तयारी करत असाल तर इथल्या परिस्थितीनुसार तुम्हाला बॅग पॅकिंग कशी केली पाहिजे. तर आजच्या ह्या इंटरेस्टिंग टॉपिक सोबत स्टार्ट करूया की तुम्ही इथे ट्रॅव्हल कसं करू शकता. मला माहिती आहे बरेच जणांची इच्छा आहे पण त्यांना काही पर्याय सापडत नाहीये. तर आपण आज जाणून घेऊयात काय काय पर्यायी मार्ग आहेत इथे येण्यासाठी. पहिला पर्यायी मार्ग म्हणजे ट्रेन. आता ट्रेनची इथली परिस्थिती काय तुम्हाला सांगते. इथे प्रयागराजमध्ये वेगवेगळे जंक्शन्स बनवलेले आहेत, म्हणजे संगममध्ये आणि बाजूला वेगवेगळे जंक्शन्स बनवलेले आहेत, जेणेकरून वेगवेगळ्या डायरेक्शन्स वरून जे येणाऱ्या ट्रेन आहेत ते त्या त्या जंक्शन्स वरती उतरवले जातील. फॉर एक्झाम्पल, मुंबई आणि पुण्यावरून येणाऱ्या ट्रेन जास्त करून प्रयागराज चौकीला उतरवतात. ह्यानी होणार काय आहे, ह्यानी होणार आहे की प्रॉपर इथलं मॅनेजमेंट करू शकतील, म्हणजे एकाच ट्रेन स्टेशनवरती जास्त गर्दी होणार नाही आणि हे सगळे स्टेशन ॲक्सेसिबल आहेत. तुम्हाला ह्यापैकी कुठल्याही ट्रेनचं जर बुकिंग भेटत असेल तर चांगलंच आहे, कारण की हा सगळ्या पॉईंटवरून संगम हा मिडलला पडतो आणि स्टेशन त्याचे सराउंडिंग गोल आहे. तर त्यामुळे तुम्हाला कुठल्याही ट्रेनची बुकिंग जरी भेटत असली तरी काही प्रॉब्लेम नाही आणि कुठल्याही स्टेशनला प्रयागराजमध्ये तुम्ही उतरू शकता. आता ट्रेनची बुकिंग कशी करायची हा सगळ्यात मोठा प्रश्न. पहिले म्हणजे जर तुम्ही ह्याची ऑलरेडी बुकिंग केली असेल, म्हणजे 2 ते 3 महिन्यांपूर्वीच जर तुम्ही ह्याची बुकिंग केलेली असेल तर तुमचे तिकीट्स आतापर्यंत कन्फर्म होतील आणि नसतीलच झाले, वेटिंगमध्ये असेल तर क्लिअर होण्याचे जास्त चान्सेस आहेत. आता दुसरा ऑप्शन काय, तात्काळ. बरेच जण तात्काळमध्ये तिकीट काढतात, म्हणजे उद्या ट्रेन असेल तर आपण एक दिवस अगोदर तात्काळ तिकीट काढू शकतो. 10 वाजता एसीची काढू शकतो आणि 11 वाजता स्लीपर तिकीट काढू शकतो. जर तात्काळ सुद्धा भेटत नसेल तर तुम्ही प्रीमियम तात्काळ ऑप्ट करू शकता. तात्काळच्या नंतर प्रीमियम तात्काळमध्ये पण थोडं जास्त चार्ज पडतो. प्रीमियम तात्काळमधून पण नसेल होत तर तुम्ही एजंट थ्रू बुकिंग करू शकता. आता ह्याचे चार्जेस कसे व्हॅरी करतात, जर तुमची स्लीपरची 700 किंवा 800 रुपये तिकीट असेल तर प्रीमियम तीच तिकीट तुम्हाला प्रीमियम तात्काळमध्ये 1300 किंवा 1400 रुपये पडेल. आणि जर तुम्ही एजंट थ्रू कराल तर ते तुम्हाला डबल चार्ज करेल, साधारण 2000 रुपये वगैरे ते चार्ज करू शकतात तुम्हाला. पण ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा चाललाय की ट्रेन्स रिग्रेटमध्ये चालल्यात. ट्रेन रिग्रेटमध्ये चालल्यात ह्याचा अर्थ काय की वेटिंग लिस्टची लिमिट जेव्हा क्रॉस होते तेव्हा रिग्रेट लागतं आणि तेव्हा प्रीमियम तात्काळ, तात्काळ किंवा एजंट थ्रू सुद्धा होणं खूप अवघड आहे. मी ह्यासाठी एजंट थ्रू 2 ते दिवस ट्राय करत होती पण ते माझं सुद्धा झालं नाही. दुसरा पर्यायी मार्ग आहे तुम्ही फ्लाईटने येऊ शकता. तर प्रयागराजमध्ये एअरपोर्ट ऑलरेडी बनलेला आहे तर तुम्ही हा ऑप्शन ऑप्ट करू शकता. पण ह्याचा प्रॉब्लेम असा झालाय की जशी जशी डिमांड वाढते फ्लाईटचे तिकीट स्काय रॉकेट चाललेत आणि ते अफोर्ड करणं थोडं अवघड होत चाललंय. तर जे अफोर्ड करू शकतात ते नक्कीच फ्लाईटने येऊ शकतात. हा मार्ग त्यांच्यासाठी बेस्ट ठरेल, कारण की कमी वेळात तुम्ही इथे पोहोचू शकाल. तर तिसरा पर्यायी मार्ग काय आहे? By road. बरेच जण बाय रोड ट्रॅव्हल करतात. तर बाय रोड ट्रॅव्हल करताना ते ट्रॅव्हल्सनी आयदर ऑप्ट करतायत किंवा स्वतःची कार घेऊन येतात. स्वतःची कार जर तुम्ही पुणे, मुंबई, नागपूर ह्या साईडनी घेऊन येत असाल तर ह्या गोष्टीचा मला प्रॉब्लेम असं वाटतं की एवढे तास जर तुम्ही गाडीमध्ये बसणं पॉसिबल होत असेल की नाही तुम्हाला, कारण की मला पॉसिबल नाही ते, त्रास होण्याची जास्त शक्यता आहे, तुम्ही आजारी पडावं नाही हा माझा विचार आहे. तर हा ऑप्शन बेस्ट आहे की नाही हे आपण लास्टला डिसाईड करूया, ठीक आहे. आणि त्याच प्रकारे ट्रॅव्हल्स पण चालू आहेत, मुंबई, पुणे, नागपूरवरून ट्रॅव्हल्स पण चालू आहेत. आता हे झाले डायरेक्ट येण्याचे ऑप्शन्स. आता आपण कनेक्टिंग मार्ग बघूयात. कनेक्टिंग मार्ग असे असू शकतात की तुम्ही नागपूर किंवा इंदोरवरून प्रयागराजला येणार, ठीक आहे. आता नागपूर किंवा इंदोरवरून प्रयागराजला तर येऊ शकता, पण नागपूर आणि इंदोरला पोहोचायचं कसं? तर तिथे दोन ऑप्शन्स आहेत. पहिलं म्हणजे तुम्ही येऊ शकता फ्लाईटनी. प्रयागराजच्या कम्पॅरेटिव्ह नागपूर आणि इंदोरचे फ्लाईट हे स्वस्त आहेत आणि नागपूर आणि इंदोरमध्ये सुद्धा इंदोर हे जरा प्रयागराजच्या जवळ पडतं नागपूरपेक्षाही. तर ज्यांना इंदोरवरून तुम्ही जाऊ शकाल तर तुम्ही इंदोरवरून जा. ज्यांना इंदोर जास्त फॅमिलियर वाटत नाही आणि नागपूरवरून येणं जास्त सोपं वाटतं तर नागपूरवरून येऊ शकता. तुम्ही इथे फ्लाईटने येऊ शकता. दुसरा पर्यायी मार्ग इंदोर किंवा नागपूरला हा आहे की तुम्ही ट्रेनने येऊ शकता. जसं प्रयागराजला येणारे ट्रेन तिकीट्स भेटणं थोडं अवघड आहे, त्याच कम्पॅरिझन मध्ये इंदोर आणि नागपूरला तिकीट्स भेटणं खूप कम्पॅरेटिव्हली इझी. तुम्ही तत्कालमध्ये ट्राय करू शकता, प्रीमियम तत्कालमध्ये ट्राय करू शकता, एजंट थ्रू ट्राय करू शकता आणि तुम्हाला तिकीट्स इझिली अवेलेबल होऊन जातील. आता ह्याच्या पुढे नागपूर आणि प्रयागराजला तर पोहोचलात, आता ह्याच्या पुढे जायचं कसं? तर इथून कंटिन्युअसली प्रायव्हेट व्हेकल्स किंवा ट्रॅव्हल्स चालू आहेत. Sitting travels, sleeper travels, AC, non AC हे सगळे ऑप्शन्स तुमच्याकडे अवेलेबल आहेत. तर तिथून तुम्ही प्रयागराजला ह्या ऑप्शन्स थ्रू येऊ शकता. आता तिसरा ऑप्शन आहे की तुम्ही, जसं मी तुम्हाला सांगितलं, बाय कार डायरेक्टली. जे बाय कार येत आहेत किंवा ट्रॅव्हल्सनी येत आहेत तर त्यांना काही काही इश्यूज फेस करावे लागतात हे मी तुम्हाला सांगते. पार्किंगचे इथे अवेलेबल करून दिलेली आहे. साधारण 10 ते 12 पार्किंग इथे आता बनवलेले आहेत प्रयागराजमध्ये, कारण की येणारा जो आठवडा असेल तो खूप हेक्टिक असणार आहे आणि खूप रश असणार आहे. त्यासाठी साधारण 10 ते 12 किलोमीटर्स मागे पार्किंग ऑप्शन बनवलेले आहेत. जे वेगवेगळ्या डायरेक्शन्स वरून येणाऱ्या गाड्या आहेत तर त्या त्या डायरेक्शन्सच्या पार्किंगमध्ये त्यांच्याकडे निशुल्क पार्क करू शकतात. आणि ह्याचाच व्हिडिओ मी ऑलरेडी इंस्टाग्रामवरती अपलोड केलेला आहे. आता तुम्हाला कसं समजणार की बसेस आहेत कुठून आणि सुटल्यात कुठून आणि किती चार्ज आहे? तर ह्यासाठी दोन ऍप्लिकेशन्स आहेत. पहिलं तर रेड बस आणि दुसरं म्हणजे अभिबस. तुम्ही रेड बस किंवा अभिबस वरती गेलात तर तुम्हाला खूप सारे ट्रॅव्हल्स ऑप्शन येतील. तुम्ही तिथे फ्रॉम टू टू टाकायचं, म्हणजे नागपूरवरून टू प्रयागराज, इंदोर टू प्रयागराज असं तुम्ही टाकू शकता. आणि मग तुम्हाला जे काही ट्रॅव्हल ऑप्शन्स अवेलेबल आहेत ते तुमच्या समोर येतील. एसीची असू, नॉन एसीची असू, त्याचे किती चार्जेस आहेत, तुमचं बर्थ प्रेफरन्स काय, वरती खालती, हे सगळं तुम्हाला तिथे मॅनेज करता येतं. त्यामुळे तुमचे प्री बुकिंग असल्यामुळे तुम्हाला काही टेन्शन राहणार नाही. आता बाय रोड येताना कारपेक्षा मला ट्रॅव्हल्स बेटर का वाटतं मी तुम्हाला सांगते. जर तुम्ही कारनी आला तर अकडून येणार, त्रास होणार. त्यापेक्षा स्लीपर मधून तुम्ही ट्रॅव्हल्स मधून तुम्ही आरामात झोपून येऊ शकता आणि तुम्हाला कार पार्किंगचं जास्त टेन्शन नाहीये. येताना तुम्हाला ट्रॅव्हल्स सोडेल आणि जर जातानाची पण तुम्ही बुकिंग केली असेल तर तुम्ही त्यांचा नंबर घेऊन जाताना सुद्धा त्या पॉईंटवरून परत जाऊ शकता, कारण की कंटिन्युअस ट्रॅव्हल्सचं येणं जाणं चालू आहे. आता ह्यासोबतच एक ऍडिशनल मार्ग तुम्हाला सांगते. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला नागपूर किंवा इंदोरवरून पण यायचं नसेल, तुम्ही डायरेक्ट दिल्लीची फ्लाईट किंवा ट्रेन करू शकता आणि त्यानंतर प्रयागराजला बाय रोड किंवा ट्रेन हे बरेच चालू आहेत कंटिन्युअसली.
जसं महाकुंभासाठी दिल्लीवरून खूप सारे वंदे भारत एक्सप्रेस सोडलेले आहेत, बाय रोड सुद्धा गाड्या सोडलेल्या आहेत, तर ह्यामध्ये तुम्ही तुमची बुकिंग करू शकता. ह्यानी थोडीशी जर्नी मोठी पडते. आता सगळ्यांना प्रश्न पडला मी कशी आली, तर जेव्हा मी 12 तारखेपासून 18 तारखेपर्यंत आलेली त्याची बुकिंग मी ऑलरेडी ऑक्टोबरमध्ये केलेली. 3 महिन्यांपूर्वी ट्रेन तिकीट केल्यामुळे माझी तिकीट कन्फर्म होती 12 ते 18च्या दरम्यानची. पण आता मला परत यायचं होतं आणि मला ट्रेन तिकीट अवेलेबल होत नव्हती एजंट थ्रू बुकिंग करून सुद्धा. तर ह्यावेळेस मी काय केलं, नागपूरपर्यंत ट्रेननी आली. ती मला प्रीमियम तात्काळची तिकीट काढावी लागली, कारण की साधारण 11:30 वाजेपर्यंत मी प्रयागराजचीच तिकीट ट्राय करत होती आणि मला भेटली नाही, त्यामुळे मला प्रीमियम तात्काळ काढावी लागली. त्याची मला कॉस्ट पडली साधारण 1300 रुपये. 700 रुपयाची तिकीट होती, पण प्रीमियम तात्काळमध्ये 1300 रुपये पडली. आणि तिथून मी पुढे आली ट्रॅव्हल्सनी. ट्रॅव्हल्स बुक केलेली मी रेड बसवरून, त्याची तिकीट मला 1890 पडली. ही होती स्लीपर नॉन एसी. तर साधारण तिथून मुंबईवरून नागपूरला यायला 1300 आणि नागपूरवरून इथपर्यंत यायला मला 1890 रुपये. तर एवढा खर्च झाला मला ह्या वेळेस प्रयागराजला येण्याचा आणि हा माझा रूट होता सेकंड टाइम येताना. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बरेच सारे ट्रॅव्हल ऑप्शन्स एक्सप्लोअर केलेत. ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला सुद्धा काही ट्रॅव्हल ऑप्शन्स माहिती असतील तर ह्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, जेणेकरून ज्यांना इथे पोहोचायचं टेन्शन होत आहे त्यांना काही मदत होईल, ते निश्चिंत येऊ शकतील आणि संगम स्नान सुद्धा करू शकतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. जे कोणी महाकुंभला येण्याची खूप इच्छा आहे आणि त्यांना ट्रॅव्हल कसा करावा कळत नाहीये त्यांना हा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर साधारण पुढील 1 महिना मी महाकुंभसाठी प्रयागराजला असणार आहे, तर इथले रिअल टाइम अपडेट्स मी तुम्हाला देत राहीन. तुम्हाला जे काही प्रश्न असतील त्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, तुम्हाला जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर जर तुम्हाला माझ्या व्हिडिओचा कंटेंट आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.